वे माझ्या रंगनी नाचावे, इतक्या सहित तो बायावे माझ्या रंगनी नाचावे,
एक, दोन, तीन.
भीमा आली चंद्रभागा.
आलाय म्हणून म्हणजे आपल्याला गावाकडे लोकांना काय वाटतंय, काय खरं नसतंय. आपल्याला हे पिन आलाय, हे आपल्याला तर हे खरं माहीत झालंय सगळ्याला. आणि जे आपले कोणी खेडेगाव कोण कोणी व्हिडिओ बघत असेल मित्रांनो, तर बघा हे खरं आहे, यूट्यूब आपल्याला पेमेंट देतं. आता हे मला माहीत नाही पण किती पेमेंट येतंय काय आम्हाला हे अजून. नमस्कार मंडळी, नमस्कार मित्रांनो. आज घरीच आहे पण एक नंबर म्हणजे खास आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट केलाय. चिऊ इकडे बघ, वर बघ, त्याला हाय कर एकदा, हाय. आपण म्हणजे तुम्ही खास आपल्या चॅनलला इतका सारा सपोर्ट केलाय, मनापासून धन्यवाद. आणि आणि खरंच आपल्या आईच्या व्हिडिओमुळं भरपूर असं आपल्या चॅनलला अजून प्रेम मिळालं आणि असंच सपोर्ट करत जा. आणि हे बघा तुमच्या आशीर्वादानं आपल्याला काय आलंय समजलं. हे बघा, अरे पुढे रे, हां, खुशी ही खुशी. एक युट्यूबर ला हे जे पिन असतोय आल्यावर एवढं आनंद म्हणजे भरपूर. आणि आपल्या आईला तर मी सांगितलं नाही अजून काय आहे नेमकं, हे काय आहे आपण दाखवू काय होतंय काय नाही. आईला आईला तर समजणार नाही काय आहे, पण सांगू आपल्याला पिन आलाय. आणि यावर आईला पण विचारू आज काही एखादं भजन आहे का. आई जर आहे हा म्हणली तर एक भजन पण होईल. आणि नक्की तुम्ही भजन ऐका, नाहीतर गवळण होईन, नाहीतर ओवी होईन, नाहीतर भारूड होईन, काहीतरी होईन. पण धन्यवाद परत एकदा मित्रांनो. चला मग आपण आईला भेटू, दाखवू आईला हे काय आहे काय. आईला तर काय समजणार नाही काय आहे, पण चांगलं आहे भाऊ. मग आपण आईला दाखवू. अरे बाई एकदा हाय केलं बाद झालं, आता एकदाच हाय. चला मग दाखवू आईला. ती आलेली आहे इथं मित्रांनो, म्हणजे मी इथंच बसलेलो आहे. आईनं शेंगा घेतल्यात फोडायला इथं. आई बसली, आपली चिवी पण आहे इकडं, किट्ट्या पाणी खेळतोय. आणि आईला दाखवतो. आका हे तुला काय माहिती आहे का ह्याच्यातलं काही माहिती आहे
नाही बा, काही नाही.
का? अक्काला काय माहित नाही. हे आका हे गुगलचा म्हणजे युट्यूबचा एक पिन आहे.
हा
ह्यो पिन आला आपल्याला, आपलं म्हणजे एक हजार सबस्क्रायबर झालेत, आपला टाइम बी कंप्लीट झालाय.
हा
आणि आता याचं म्हणजे कसं आहे आपल्याला म्हणजे याच्या यूट्यूबमधून पगार येतो म्हणतात आता आपल्याला, म्हणजे येतोय हे खरं आहे, आपल्याला माहीत झालं आता हे पिन आलाय म्हणून. म्हणजे आपल्याला गावाकडे लोकांना काय वाटतंय काय खरं नसतंय, आपल्याला हे पिन आलाय हे आपल्याला आता हे खरं माहीत झालंय सगळ्याला. आणि जे आपले कोणी खेडेगाव कोण कोणी व्हिडिओ बघत असेल मित्रांनो, तर बघा हे खरं आहे, यूट्यूब आपल्याला पेमेंट देतं. आता हे मला माहीत नाही पण किती पेमेंट येतंय काय आम्हाला हे अजून कदापि काहीच माहीत नाही, अजून येईन तवा आहे. आता हे आपलं दहा डॉलर कंप्लीट झालं तर पिन येतोय हो. आमचे दहा डॉलर कंप्लीट झालेत तेव्हा आम्ही पिनला अप्लाय केलं, तर त्याला अप्लाय करावं लागतं. भरपूर असं प्रोसिजर असतंय मित्रांनो, सोपं पण आहे, केलं तर सोपं आहे, नाही केलं तर अवघड आहे मित्रांनो. आज अक्का पण खुश आहे आणि आम्ही सगळेच खुश आहेत.
खरेच खुश
म्हणजे कसं आहे, त्यांना वाटत होतं म्हणजे घरच्यांना कोणाला कोणत्याही घरच्याला वाटतं हे मोबाईलमध्ये व्हिडिओ काढतोय, काय टाकतोय, काय करतोय. मला कोणी विचारित नव्हतं, पण माझं चालू होतं, वर्षभर काम चालू होतं. पण आज आपल्या व्हिडिओला आणि तुमच्या सपोर्टमुळं आणि आईच्या व्हिडिओच्या सपोर्टमुळं तुमची खूप सारं असं प्रेम दिलं आणि असंच सपोर्ट करीत जा. आणि आका आज काही भजन ओवी आहे का नाही नक्की सांग बरं, आहे का एखादी ओवी? काय भजन आहे का ओवी आहे?
आहे ना. भजन म्हणून भजन.
भजन, भजनाचं नाव सांग एकदा मस्तपैकी.
मी साधा आणि सोपा तुम्हाला अभंग म्हणून दाखणार आहे.
हा,
ये ग ये ग विठाबाई, तुमच्या साऱ्याला ऐकण्यात प्रसिद्ध साऱ्याला असन, पण ज्याच्या त्याच्या चाली ज्याच्या त्याच्या हे, पण माझी चाल ऐका तुम्ही आणि मग मला तुम्ही हे करा.
आणि याच्या आधी तुम्ही चाल ऐकलेली आहे गवळणीची आणि ओवीची, आता ही चाल ऐकू.
हा,
आणि कारण आज खुशीचा दिवस आहे, तुम्हाला आज नवीन एक होऊन जाऊन द्या. आणि आका म्हणत आहे, आणि तुम्ही मस्तपैकी ऐका आणि शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. चला मग आपल्या भजन सुरू करू. तो या एक म्हणजे सुंदर आवाजामध्ये तू आता ते भजनाचं परत एकदा नाव सांग.
ये ग ये ग विठाबाई म्हणणार आहे मी, साधा आणि सोपा अभंग, साऱ्याचा प्रसिद्धीतला, साऱ्याचा याच्यातला.
बरं तू आता बरं तू सुरू कर आता मस्तपैकी.
ये ग ये ग विठाबाई, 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 माझ्या पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई, माझ्या पंढरीचे आई भीमा आली चंद्रभागा, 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 तुझ्या चरणाची गंगा, भीमा आली चंद्रभागा, तुझ्या चरणाची गंगा, भीमा आली चंद्रभागा, भीमा आली चंद्रभागा, भीमा आली चंद्रभागा, भीमा आली चंद्रभागा. इतक्या सहित तो बयावे माझ्या रंगनी नाचवे, इतक्या सहित तो बयावे माझ्या रंगनी नाचावे. भीमा आली चंद्रभागा, भीमा आली चंद्रभागा, भीमा आली चंद्रभागा, भीमा आली चंद्रभागा, तुझ्या चरणाची गंगा, तुझ्या चरणाची गंगा, भीमा आली चंद्रभागा, भीमा आली चंद्रभागा, भीमा आली चंद्रभागा, भीमा आली चंद्रभागा. इतका सहित तो यावे मागुनी, मने नाम याची जाणी, माझा रंग तुझ्या गुणी, मने नाम याची जाणी. भीमा आली चंद्रभागा, भीमा आली चंद्रभागा, भीमा आली चंद्रभागा, भीमा आली चंद्रभागा. तुझ्या चरणाची गंगा, तुझ्या चरणाची गंगा, भीमा आली चंद्रभागा, भीमा आली चंद्रभागा.
एकदम भारी असं झालेलं आहे मित्रांनो अभंग आणि खरंच एकदम भारी असं म्हणलेली आका. आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसं काय आहे काय आहे. आणि नक्की व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा.
भेट येतो काय?
तर मित्रांनो असंच सपोर्ट करा मित्रांनो आपला.